पेठ तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत रानवारा पेट्रोल पंप येथे शेतातून पायी घरी जात असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी सीताबाई रामदास ढमाले, राहणार पेठ, तालुका आंबेगाव या ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील नव्वद हजार रुपये किमतीची सोन्याची माळ पळून नेली. याबाबत सीताबाई ढमाले यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात चोरट्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी सीताबाई ढमाले या रक्षाबंधन सणानिमित्त मेंगडेवाडी या ठिकाणी गेल्या होत्या. त्या पुन्हा घरी पेठ येथे येण्यासाठी निघाल्या असता त्या पेठ गावच्या हद्दीत असलेल्या रानवारा पेट्रोल पंप ते ढमाले वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून पायी घरी जात असता त्यांच्या पाठीमागून आलेल्या अनोळखी व्यक्तीने सीताबाई ढमाले यांच्या गळ्यातील दीड तोळ्याची वजनाची सोन्याची माळ जबरदस्तीने हिसकावून चोरून पळून गेला. या झटापटीत चोरट्यांनी सीताबाई ढमाले यांना खाली ढकलून दिल्याने त्या खाली पडून त्यांच्या पायाचे खुब्याचे हाड फ्रॅक्चर झाले असून या जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनास्थळी जाऊन पोलिसांनी पंचनामा केला आहे. याबाबत अज्ञात चोरट्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि ही घटना कधी घडली हे सांगा.
जयश्री विलास ढमाले. त्या प मेंगडेवाडीला गेल्या होत्या रक्षाबंधनसाठी आणि मग सोमवारी येत असताना रानवाऱ्याच्या पाठीमागे उतरल्या तिथे आणि मग ते तो तिथं असं चोरट्यांनी वर त्यांच्यावर हल्ला केला, गळ्यातलं ओढलं ते आणि मग त्यावर त्यांना ढकलून दिलं असेल, ढकलून दिलं, पडल्या त्या. आणि मग नंतर तिथे एक तोत्रे म्हणून एक सारिका तोत्रे ती चालली होती रस्त्याने, मग आजीने ते तिला आवाज दिला, मग ती आली तिथे आणि तिला आजीने मग ती सारिका तोत्रेने आम्हाला फोन केला की आजी इथं पडलेली आहे, रडतीये, तिच्यावर असं चोर चोरट्यांनी हल्ला केला आहे, गळ्यातलं ते ओढून नेले तोडून. आणि आजीला उठता ते येत नव्हतं, काहीच येत नव्हतं, रडत होती आजी जोरजोरात. मग आम्ही गेलो, आजीला उठवलं तर त्यांना उठता पण येत नव्हतं, काहीच नव्हतं. मग आम्ही त्यांना आमचे दीर त्यांच्या पा पाठोशी म्हणजे ब बसून त्यांना गाडीत बसून आणलं आणि तृप्ती हॉस्पिटलला आधी ॲडमिट केलं. तिथे एक्सरे वगैरे काढले, परंतु नंतर आम्ही मग निर्णय घेतला, पारगाव येथे त्यांना ॲडमिट केलं परत.
आता आजी हॉस्पिटलमध्येच आहे का घरी आणलेत?
हो, हॉस्पिटलमध्येच आहे आता. सोमवारीच त्यांना ॲडमिट केले संध्याकाळचं आणि आता हॉस्पिटलमध्येच आहे.
अ, साधारणपणे आजीच्या गळ्यातलं ऐवज हा किती तोळ्याचा असावा?
हो, एक तोळ्यापर्यंत असू शकतो, एक तोळा.
आणि ज्यावेळेला तुम्ही आता आजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहे, अजून आजी उपचार घेतात, पण या हॉस्पिटलचा एकंदरीत खर्च किती येऊ शकतो?
डॉक्टरांनी एक लाखापर्यंत खर्च तसा सांगितला आहे, पण अजून पुढे किती होऊ शकतो किंवा काय होतंय हे काही सांगता येत नाही. डॉक्टरांनी आम्हाला डिटेल एक लाखापर्यंत तो खर्च सांगितलेला आहे.
मग
आता ह्या ज्या आजी समजा हॉस्पिटलमधून उपचार घेऊन घरी आल्यानंतर म्हणजे व्यवस्थित बऱ्या होतीन, चालतीन, हिंडतीन का थोड्या हाय अपंगत्व राहीन त्यांच्यामध्ये काही?
हो, तसं ते सहा महिने त्यांना पूर्ण काळजीच घ्यायला सांगितलेली आहे. पण आता त्यांना बॉल बसवलेला आहे ना, म्हणजे तो बॉलच टाकलेला आहे, त्यामुळे त्यांना खूप त्रास होईल. त्यांच्यात अशक्तपणा खूपच आहे आणि त्यांची तब्येत पण खूप हे आहे. त्या घाबरल्यामुळे त्यांची खूप तब्येत अं, म्हणजे हे झालं होतं, त्यांना बीपी ते पूर्ण घाबरूनच गेल्या होत्या त्या.
हा, म्हणजे त्यांचे ब्लड प्रेशर, बी पी वाढला म्हणायचा.
हा, हो हो हो, खूपच त्रास झाला होता त्यांना.
माझी आई पेठ या ठिकाणी बेगडेवाडी या ठिकाणी रक्षाबंधनसाठी गेल्या होत्या.
आईचं पूर्ण नाव सांगा.
सीताबाई रामदास धमाले. माझी आई म मेंगडेवाडी येथून अ, दुपारी दोन एकच्या आसपास मेंगडेवाडीवरून निघाल्या आणि त्या रिक्षाने मेंगडेवाडी पासून त्या रानवा याच्यापाशी आल्या गायमुख फाट्यावरती. तिथून त्या ॲटोने परत अ, बसल्या आणि ॲटोमधून त्या रानवारा हॉटेल मध्ये मागा पाठीमागे उतरल्या. रा रानवाऱ्याच्या हॉटेलमा उतरल्या असताना पाय पाय जात असताना, पाऊल वाटेने जात असताना त्यांना कोणी अज्ञात इसमाने पाळत ठेवून त्यांना मध्ये रस्त्याच्या मध्यभागी अडवून त्यांच्या त्या म, सोन्याची च्या म- मंगळसूत्र टाईप होतं ते हिसकावून नेलं.
आणि पुढं
अ, हिसकावून नेल्यानंतर त्या आजी तो त्यांना खड्ड्यात लोटून दिलं. त्यांना मोठी अ, पायाला जखम झाली. अ, म्हणजे अ, त्याला प-
पाटील.
हां, पाठीला जखम झाली. पाठीला जखम झाली असताना त्या तिथेच पडून आल्या. त्या अ, आमच्या ते इथली तोत्रे मॅडम म्हणून होत्या, त्या पाय पाय चालल्या होत्या. पाय पाय चालल्यासाठी आजीने त्यांना हाक मारली. त्या तिथे जवळ आल्या. त्या जवळ येऊन त्यांनी आहे ना म, त्यांना हाक मारली, त्या तिथं आल्यात. त्यांनी मग आमच्या घरच्यांना फोन केला, बुवा इथं आजी पडलेली आहे.